seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये अजूनही ढगाळ परिस्थिती, विरळ पाऊस असं वातावरण आहे. पूर्णपणे उघडीप अजून झालेलं नाही. स्थानिक स्वरूपाचं ज्या ज्या ठिकाणी वातावरण तयार होत आहे त्या ठिकाणी पाऊस देखील पडतोय, परंतु पावसाचा मूळ प्रभाव कमी झालेला आहे. संपूर्ण भारतामध्ये पावसाचं प्रमाण आता कमी आहे. आपण बघितलं मान्सूनच्या कालावधीमध्ये जुलैमध्ये दक्षिण भारतामध्ये पाऊस खूप कमी झाला आहे. मात्र आता त्या ठिकाणी हळूहळू पावसाचं प्रमाण वाढू लागलं आहे. म्हणजे केरळ, तामिळनाडू किंवा दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात पाऊस कमी झालेला होता. त्यामुळे आता पावसाचं प्रमाण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला आता पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे. तर याचाच पुढे भविष्यात भारतावर परिणाम होईल. आपण जर महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आपण बघतो आहोत की छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव या काही भागात ढगाळ परिस्थिती आहे. विरळ पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. त्यामुळे उघडपीच्या काळात किंवा खंडाच्या काळात देखील स्थानिक वातावरण पोषक झाल्यास पाऊस पडू शकतो. एक्सटेंडेड रेंज फोरकास्टवर आपण जर लक्ष दिलं तर आपल्याला 8 ऑगस्टपासून 15 ऑगस्टच्या दरम्यान केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलकं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. इतरत्र ढगाळ परिस्थिती असेल, परंतु पावसाचं प्रमाण कमी होईल. आपण जर 15 तारखेपासून 22 तारखेपर्यंतचा अंदाज या मॉडेलचा घेतला तर कोकणात पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल, इतरत्र पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. मात्र आपण 22 तारखेपासून 29 तारखेपर्यंतचा जर अंदाज घेतला तर महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, संपूर्ण मराठवाडा आणि दक्षिण विदर्भ या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आणि आपण स्पष्टपणे बघतो आहोत की बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला 22 तारखेपासून 29 तारखेच्या दरम्यान पावसाचं वातावरण तयार होणार आहे, ज्याचा महाराष्ट्रापर्यंत परिणाम होणार आहे. आज विदर्भामध्ये, पूर्व विदर्भात खास करून आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे.
मात्र मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण कमी दाखवण्यात आलं आहे. तरी देखील स्थानिक वातावरण पोषक झाल्यास या ठिकाणी पाऊस पडू शकतो, परंतु पावसाचं प्रमाण कमी झालंय. तीच परिस्थिती 11 तारखेला असणार आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलकं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. इतरत्र पाऊस उघडणार आहे. सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि कोकणातील पावसाचं प्रमाणही 12 तारखेला कमी होईल. कडकडीत सूर्यदर्शन महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात राहील असा अंदाज आहे. तीच परिस्थिती 13 तारखेला राहील, परंतु विदर्भात विरळ ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. 14 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे GFS मॉडेलनुसार. 15 ऑगस्टला मात्र विदर्भाच्या पूर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. इतरत्र उघडीप असणार आहे. 18 तारखेला मात्र दक्षिण भारतामध्ये म्हणजे केरळ, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या परिसरामध्ये पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. त्यामुळे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पूर्व विदर्भ या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आपण दिलेल्या अंदाजानुसार 19 तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल असा अंदाज आहे. आणि आता अरबी समुद्रातून आणि बंगालच्या उपसागरातून देखील पावसास अनुकूल परिस्थिती पुढे निर्माण होईल. आज 10 तारखेला स्कायमेटनुसार पूर्व मराठवाडा, बहुतांश विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यातही पावसाचं अनुकूल वातावरण आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या पश्चिमी भागात उघडीप आहे 11 तारखेला स्कायमेटनुसार. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातही ढगाळ परिस्थिती राहील. विदर्भ, कोकण ढगाळ परिस्थिती, उत्तर महाराष्ट्रातही ढगाळ परिस्थिती राहील. इतरत्र पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. 13 तारखेला देखील पूर्व विदर्भ, कोकण असंच पावसाळ्यातून राहील. इतरत्र पावसाचा जोर कमी होणार आहे. 14 तारखेपासून पुन्हा ढगाळ परिस्थिती मराठवाड्यात तयार होऊ शकते. 15 ऑगस्टला पूर्व विदर्भात पावसाच्या वातावरणाची शक्यता आहे. महाराष्ट्रातील खंडाचा प्रभाव कमी होऊन ढगाळ परिस्थिती वाढू लागेल. विदर्भामध्ये, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसास अनुकूल स्थिती आता हळूहळू 16 तारखेपासून तयार व्हायला सुरुवात होईल. पुन्हा ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात तयार होणार आहे.
बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात पुन्हा पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल. यापूर्वी सांगितल्याप्रमाणे प्रत्यक्ष पावसाला सुरुवात महाराष्ट्रामध्ये दक्षिणी भागातून 19 तारखेला होईल. एक्सटेंडेड फोरकास्ट या मॉडेलने देखील तोच अंदाज दिलेला आहे. एक वादळी परिस्थिती अरबी समुद्रात तयार होईल. हा एक डिप्रेशनचा भाग असेल आणि हे पहिलं डिप्रेशन समुद्र भागातून किनारपट्टी भागावर सरकण्याची शक्यता राहील. 22 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. मुख्य पावसाचा जोर महाराष्ट्रामध्ये 23 तारखेला असेल आणि हे मोठे पाऊस असतील. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर 24 तारखेलाही असणार आहे. पावसाचे प्रमाण कमी झाल्यामुळे आपण मॉडेल बदलणार आहोत. ECMWFचं AIFS model आपण आता अंदाजासाठी घेणार आहोत. आपल्याला आज जर बघितलं तर कोकणात आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडून ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. 11 तारखेला हवामानात फारसा बदल नाही, परंतु पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला जातो आहे. 12 तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच भागात सूर्यदर्शन होईल. ढगाळ परिस्थिती थोडी उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ आणि कोकण असं राहण्याची शक्यता आहे. 13 तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता नाही. 14 तारखेला देखील महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता नाही, परंतु हवामानातला पहिला बदल 14 तारखेला होईल. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पुन्हा पूर्व भारतात असलेला पाऊस आणि दक्षिण भारतात तयार होत असलेला पाऊस यामध्ये ट्रपलाईन सुरू होईल आणि पावसास अनुकूल स्थिती सुरू होणार आहे. त्याच वेळेस आपण बघतो की अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला कमी दाबाची निर्मिती व्हायला सुरुवात होईल. एक वादळी परिस्थिती ही आहे. साधारण आपण 15 तारखेपर्यंत बघतो महाराष्ट्रात फारसा परिणाम नाही, परंतु पूर्व विदर्भातून प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल असा अंदाज आहे. 16 तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. त्याचा परिणाम आंध्र प्रदेश, तेलंगणा, दक्षिण कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडूमध्ये होणार आहे. त्यामुळे वातावरण बदलत आहे. 17 तारखेला आपण बघतो अरबी समुद्रातील सिस्टम जोरदार असणार आहे. बंगालच्या उपसागरात हे वातावरण बदलू लागेल आणि त्यामुळे 17 तारखेला महाराष्ट्रामध्ये विरळ ढगाळ परिस्थिती सुरू होईल. 18 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसास अनुकूल वातावरण तयार व्हायला सुरुवात होणार आहे.
आपण इतर मॉडेलच्या आधारे देखील महाराष्ट्रामध्ये 19 तारखेपासून पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. एक चक्रीवादळी परिस्थिती अरबी समुद्रात तयार होणार आहे आणि आता ही पहिलं चक्रीवादळ असणार आहे. त्यामुळे याचा किती परिणाम भारतावर होतोय ते आपल्याला बघायचं आहे. या वादळी परिस्थितीचा परिणाम किनारपट्टी भागावर सुरुवातीला तरी होताना दिसतोय. महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण त्यामुळे वाढणार आहे. 23 तारखेला हवामानात फार पोषक बदल होणार आहे, कारण अरबी समुद्रात असलेली सिस्टम बंगालच्या उपसागरातील सिस्टममुळे किनारपट्टी भागाकडे खेचली जाईल आणि पर्यायाने केरळ ते जवळपास नाशिकपर्यंत मुसळधार पावसाला सुरुवात होईल. महाराष्ट्रात अतिशय तुफान पाऊस होणार आहे. पहिली वादळी सिस्टम ही कोकणावर परिणाम करणार आहे 24 ऑगस्टला आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रातील खूप मोठ्या भागावर होईल. सध्या महाराष्ट्रात केवळ जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये, धुळे आणि नंदुरबारमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. इतरत्र पावसाची उघडीप आहे. कोल्हापूर आणि सिंधुदुर्गच्या काही भागात पावसाचं अनुकूल वातावरण आहे. उत्तरेला 1006 तर दक्षिणेला 1008 हेक्टोपास्कलचा महाराष्ट्रात हवेचा दाब आहे. तो विदर्भात 1004 असल्यामुळे विदर्भात पावसाची शक्यता आहे. हवेचा दाब 19 तारखेपासून पुन्हा कमी होईल. 1004 हेक्टोपास्कलवर हवेचा दाब महाराष्ट्राच्या उत्तरेकडून येईल आणि मग पुन्हा हवामानात बदल होऊन वातावरण पोषक बनू लागेल. आपण हवामानातला बदल बघतो तर आज 10 तारखेच्या अंदाजामध्ये बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पुन्हा पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होणार आहे. कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण सातत्याने या 10 दिवसात आपल्याला बघायला मिळेल. फारशी उघडीप धुळे, जळगाव आणि नंदुरबारच्या काही भागात राहणार नाही, त्या ठिकाणी पावसाळी वातावरण राहणार आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये देखील पावसाळी वातावरण राहणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात पावसाळी वातावरण राहणार आहे. इतरत्र मात्र म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये पावसाचं प्रमाण तुलनेत कमी राहील, मात्र स्थानिक पावसामुळे विरळ वातावरण राहू शकतं. पावसाचं जास्त प्रमाण सोलापूर, लातूर, नांदेड दक्षिण या भागात कमी राहणार आहे. मात्र इतरत्र ढगाळ परिस्थिती, हलक्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. सध्या आपण बघतो उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्याच्या नाशिकच्या उत्तरेला काही भागात पावसास पोषक स्थिती आहे. आपण जर दिवसभरासाठी बघितलं तरी या भागात पावसाचं वातावरण राहू शकतं. विदर्भाच्या उत्तरेकडून म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदियाच्या, अमरावतीच्या काही भागात पावसाळी वातावरण आज राहू शकतं. कोकणातही हलक्या सरी होऊ शकतात. 11 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये विदर्भाच्या नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काही भागामध्ये, कोकणात सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या घाटमाथ्यावरच्या काही भागात पावसाळी वातावरण राहील. मात्र वातावरणात 15 ऑगस्टपासून बदल व्हायला सुरुवात होईल आणि 15 ऑगस्टपासून खास करून पूर्व विदर्भातून पावसाळी वातावरण वाढेल असा अंदाज आहे. कोकणातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं, परंतु एकूणच हा आठवडा कमी पावसाचा आहे. परंतु हवामानातला मुख्य बदल हा आपल्याला 19 तारखेला जाणवेल. आपण 19 तारखेला बघतो बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसास पोषक स्थिती निर्माण होईल. या मॉडेलने मात्र एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र केरळच्या दरम्यान दाखवलं आहे. बाकी मॉडेल ते अधिक प्रभावी दाखवत आहेत. प्रत्यक्षात हे किती प्रभावी बनतं यावर पुढील पावसाचा अंदाज अवलंबून असणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.